समोर येतात तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मी हे करून देईन मी ते करून देईन मी एवढे सीट देईन आणि जेव्हा कार्यकर्त्याच्या समोर उमेदवार टाकता घरातले लाज नाही वाटत तुम्हाला कल्याण दांगोडेला अटक काय एका बीडची संस्कृती आणता का, का वैजापूर मध्ये अरे लाज असू द्या म्हणून त्याच वेळेस या आमदारांनी आम्हाला चौघांना धमकी दिली होती की या चार जणांना मी बघून घेईन म्हणजे कामे मंजूर कराड साहेबांनी करायची टक्केवारी तुम्ही मागायची लाच तुम्हाला असू द्या आमदार माझा पगार काढित अरे माझा पगार आठ हजार होता माझा पगार आठ हजार होता परंतु त्याच वेळेस तुम्ही पन्नास पन्नास रुपये महिन्याने ट्युशन घेत होता कुठून आला हे साम्राज्य वैजापूर नगर परिषदेची निवडणूक अत्यंत वेगळ्या अशा पार्श्वभूमीवर लढली जात आहे एका अहंकाराने पछाडलेला माणूस सगळ्या वैजापूरकरांना आज त्रस्त करीत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर होत असलेली निवडणुकीमध्ये आपल्याला साधा सरळ सज्जन डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी सारखा माणूस आपल्याला निवडून आणायचा आहे मला भाषण करायचं नव्हतं परंतु स्पर्वाच्या सभेमध्ये त्यांनी जो उल्लेख केला त्या बाबतीमध्ये फक्त दोन मिनिटांमध्ये मी आपल्याशी संवाद साधणार आहे या प्रकरणाला जयश्री आपल्या चित्राताई वाघ साक्षी आहे तीन वर्षापूर्वी एक प्रकरण या ठिकाणी घडलं होतं आमदाराने जयश्री बोरनारे या त्यांच्या भाऊजाईला भर चौकामध्ये मारहाण केली होती आणि त्या मारहाणीच्या प्रकरणामध्ये पक्षाने आणि मारहाण करूनच्या करून जयश्री बोरणाऱ्या अठरा सिटीचा गुन्हा या आमदारांनी दाखल केला होता म्हणून चित्राताई या शहरात आल्या आणि त्यांनी या महिलेला न्याय मिळवण्यासाठी मोठा लढा दिला आणि त्याच त्यामध्ये मी साथ दिली म्हणून त्याच वेळेस या आमदारांनी आम्हाला चौघांना धमकी दिली होती की या चार जणांना मी बघून घेईन त्यामध्ये मी कल्याण दांगोडे असेल कैलास पवार असेल ज्ञानेश्वर जगताप असेल या सर्वांचा बदला कसा कसा घेतला कैलास पवारांना मारहाण झाली माझ्या प्रकरणामध्ये ज्या प्रकरणामध्ये मी दहा वर्षापासून राजीनामा दिलेला असताना फक्त यांच्या कटकारस्थानामुळे मला अटक करण्यात आली आणि आता म्हणतात का मी सोडवण्याचा प्रयत्न केला कोणत्या शक्तीवर म्हणतात कशाची शपथ घ्यायची कोणत्या मंदिरात घ्यायची मी तयार आहे बंधुनो हे दडपशाहीचं राजकारण आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला जो तुमच्या विरोधात गेला त्याच्याविषयी वाईट ज्यावेळेस तुमची चाळीस आमदार फुटले आणि तुम्ही या गटामध्ये महायुतीमध्ये दाखल झाले वैजापूरमध्ये तुम्हाला तोंड घेऊन घ्यायची हिंमत नव्हती पोलीस बंदोबस्तामध्ये तुम्ही फिरत होता त्यावेळेस सगळा तालुका तुम्हाला गद्दार गद्दार म्हणत होता अशा वेळेस फक्त डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आणि कल्याण नागोडे तुमच्या बरोबर होता विसरलात का आणि अशा वेळेस मार्केट कमिटी लढवली जर आम्ही तुमच्या बरोबर नसतो तर तुमचं पानदान वाजलं असतं आणि कोणत्या जोडाने विधानसभेला समोर गेला असता याच जरा उत्तर द्या प्रत्येक ठिकाणी मी करतो मी करतो अरे काय करतो तू काहीही करीत नाही हे सगळा पैसा महायुतीचा आहे महायुतीचा पैसा आहे महायुतीचं महा प्लॅनिंग आहे आणि अशा वेळेस फक्त मी करतो हा मी पानाचा रावण आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये जाळायचा आहे हा अहंकार आपल्याला जाळायचा आहे जेव्हा निवडणुका समोर येतात तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मी हे करून देईन मी ते करून देईन मी एवढे शिट देईन आणि जेव्हा येते त्यावेळेस कार्यकर्त्याचे समोर उमेदवार टाकता घरातले लाज नाही वाटत तुम्हाला तुम्हाला लाज नाही वाटली पाहिजे तुम्ही आमच्या काय लाजा काढतात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तुमचं इमानेद्वारे काम केलं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता चांगला होता दिनेश भाऊनी तुम्हाला लोक गद्दार असताना गद्दार म्हणत असताना साथ दिली तेव्हा दिनेश भाऊ चांगला होता आज आम्ही काय तुमच्या आम्ही पक्षाबरोबर आहे भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीमध्ये तुम्हाला साथ दिली म्हणून तुम्हाला विजय दिसला काय काय क्लुप्त्या खेळतात जिंकण्यासाठी वैजापूरकरांना व्हा कोणावर गुन्हे दाखल करायचे तुम्ही बघा बोरणारेला मान जयश्री श्री बोरणाऱ्याला मारहाण भास्कर मधसागरला मारहाण पत्रकारांना मारहाण जयश्री बोरनारेवर राठोड सिटीचा गुन्हा कल्याण दांगोडेला हे एका बीडचा बीडची संस्कृती आणता का वैजापूर मध्ये अरे लाज असू द्या वैजापूरची जनता तुमच्या या संस्कृतीला बिलकुल भेक घालणार नाही आणि तुमचा हा अंकार या त्या निवडणुकीमध्ये जळणार आहे आमच्या कराड साहेबांवरची का करता अरे कराड साहेब देव माणूस आहे कधी कोणाबद्दल ब्र बोलत नाही डॉक्टर माणूस आहे आणि तुम्ही काय सांगता कराड साहेबांनी काय केलं विधानसभेमध्ये लाज वाटली पाहिजे नाबाड मधून कराड साहेबांनी शंभर कोटी रुपये या वैजापूरच्या विधानसभेमध्ये रोड साठी दिले आणि त्याची टक्केवारी तुम्ही वाटत टक्केवारीची अपेक्षा करता आणि म्हणता कराड साहेबांनी काय केलं पंचवीस पांधरा मध्ये पाच कोटीचे काम वैजापूर विधानसभेमध्ये कराड साहेबांनी केले त्यावेळेस कुठं होते म्हणजे कामे मंजूर कराड साहेबांनी करायची टक्केवारी तुम्ही मागायची लास्ट तुम्हाला असू द्या आमदार तुम्ही काय करताय आणि यानंतर कराड साहेबाच्या योगदानावर तुम्ही काय चर्चा करणार तुम्ही अत्यंत खुज व्यक्तिमत्व कोणती संस्कृती मध्ये आणतायत माझा पगार काढता अरे माझा पगार आठ हजार होता माझा पगार आठ हजार होता परंतु त्याच वेळेस तुम्ही पन्नास पन्नास रुपये महिन्याने ट्युशन घेत होता कुठून आलं हे साम्राज्य हे जनतेतून आलेले साम्राज्ये म्हणून यापुढे स्वतःचा बाळा निवडणुका होत राहतील तुमचं मानसिक संतुलन ढळू देऊ नका एवढीच विनंती या निवडणुकीच्या प्रसंगी करतो